सर, काय प्रकार झाला होता? नक्की काय प्रकार होता ते?
प्रथम आपणास जय भीम, नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रकार असा झालेला आहे साहेब, एक संतोष रघुनाथ पातारे आणि त्यांचं कुटुंब, त्यांनी काल दिनांक 14/2/2026 रोजी सर्व कुटुंब घेऊन येऊन Republican party of India Dhammakranti Buddha Vihar Sevabhavi trust याचं कार्यालयाची तोडफोड करून, कुलूप तोडून त्याच्यामध्ये सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि गौतम बुद्धांची आणि माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रतिमा सगळ्या कार्यालयाच्या बाहेर फेकून दिलेल्या आहेत आणि त्या गटारीवर ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्यांनी आमच्या कार्यालयात घुसून सगळी तोडफोड केली, टाळे तोडून चोरी पण करून गेलेले आहेत. ते कमीत कमी 7 ते 8 लोक होते आणि संतोष रघुनाथ पातारे यांचं सर्व कुटुंब यांच्या कुटुंबाच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आमच्या कार्यालयावरती त्यांनी जोर जबरदस्तीने येऊन दादागिरी करून ताबा मिळवलेला आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही कळवून सुद्धा आणि मला 168 ची दोघांनाही, संतोष पातारे आणि मी रवींद्र सीताराम दुनघव, आम्हाला दोघांनाही शिस्त भंग न करण्याची 168ची नोटीस दिली असताना पण संतोष रघुनाथ पातारे यांनी पोलीस प्रशासनाचा कायद्याचं उल्लंघन करून आमचा गाळा कार्यालय आणि रिपब्लिकन पार्टीची शाखा, जिची कर आकारणी आम्ही स्वतः मालमत्ता करात जाऊन भरत आहोत दरवर्षी दर सालाबादाप्रमाणे, त्याची टॅक्स पावती भरलेली ही माझ्या गाड्याची टॅक्स पावती आहे. ही बघा, ही बिगर निवासी म्हणून माझी टॅक्स पावती माझ्या कार्यालयाची आहे आणि ही कार्यालयाची टॅक्स पावती असताना सुद्धा पोलीस प्रशासन माझ्या कार्यालयाच्या टॅक्स पावत्या बघायला तयार नाहीत. उलट संतोष रघुनाथ पातारे आणि यांच्या कुटुंबाला हे पोलीस प्रशासन वेळोवेळी मदत करीत आहे. आज एक 15 दिवस झाले हा संतोष रघुनाथ पातारे पोलीस प्रशासनाचा सहारा घेऊन आमचं रिपब्लिकन पार्टीचं कार्यालय आणि धम्मक क्रांती बुद्धविहार सेवाभावी ट्रस्ट यांचं कार्यालय हडप करू इच्छितो आणि त्याला पूर्णपणे पोलीस प्रशासन मदत करीत आहे. आम्ही वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडे जात आहोत. काल सुद्धा रात्री आम्ही 6 वाजता पोलीस प्रशासनाकडे गेलो. 112 नंबरला आम्ही कॉल केला. 112 नंबरला कॉल केल्यानंतर कापरबावडी पोलीस स्टेशनचे डीबीवाले आले आणि ते आम्हाला म्हणाले, आता आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार घेऊ आणि त्याच्यानंतर येऊन तुमचं जे काही सामान आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो, प्रतिमा आणि आमचे गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध आणि रामदासजी आठवले साहेब, आमचे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, यांच्या प्रतिमा त्यांनी फोडून तोडून आमच्या कार्यालयाच्या बाहेर काढल्या आणि जोर जबरदस्तीने टाळे मारून पोलीस येण्यापूर्वी संतोष रघुनाथ पाथरे हा त्यांच्या कुटुंबाला घेऊन पसार झालेला आहे. त्याच्यानंतर तो इकडे आला नाही. कालपासून आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली, पर पोलीस आम्हाला बोलले, आता काय तुम्ही तक्रार देऊ नका, आता याच्या पुढे तुम्ही अर्ज द्या, त्यांची त्याच्यानंतर कसून चौकशी करू आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय तो न्याय मिळेल. आणि कापरवाडी पोलीस स्टेशनला सगळं काय माझी ॲडव्हान्स पोझिशन आहे. माझ्याकडे डीबीवाले पोलीस सतत काही ना काही कामानिमित्त येत राहतात. आज 20 ते 30 वर्षापासून पोलीस माझ्याकडे येतात, माझ्या कार्यालयात बसतात, चौकशी करतात, लोकांचे इतर प्रॉब्लेम माझ्याकडून सॉल्व्ह करून घेतात. आणि हे सगळं पोलिसांना माझं कार्यालय माहिती आहे, सगळं माहीत आहे. परंतु इथे एक दोन नवीन पोलीस आल्यामुळे त्या पोलिसांना माझी ही हकीकत परिस्थिती माहीत नसताना संतोष रघुनाथ पाथरे यांच्याकडून माझी शाखा, माझं कार्यालय हडप करून घेऊन देण्याकरता काही लाखो रुपये त्यांनी त्या संतोष रघुनाथ पाथरे यांच्याकडून घेतलेले आहेत. यावर मी ठाणे पोलीस कमिशनर यांना नम्र विनंती केली आहे, अशा पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. जी लोक ॲडव्हान्स पोझिशनवर राहतात, शासनाला कर आकारणी करून राहतात आणि गोरगरीब लोकांचे आम्ही कामं करत असतो. गोरगरीब लोकांना रॅशन कार्ड, टॅक्स, नळ, पाणी आम्ही निस्वार्थीपणाने या कार्यालयामध्ये 20 वर्षापासून आम्ही लोकांची, जनतेची सेवा करत आलो. आणि ह्या ठिकाणी मी 4 निवडणुका लढवलेल्या आहेत. 2017ला साहेब मी कॉर्पोरेशनची निवडणूक लढवली, तेव्हाही माझ्या या कार्यालयातून मी इलेक्शन लढवलेले आहे. त्याच्यानंतर 2019ला मी विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे 146 वार्डामधून, तेव्हाही मी याच कार्यालयातून माझी निवडणूक लढवली. त्याच्यानंतर आता 2024ला सुद्धा मी आता आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे विधानसभेची, तेव्हाही मी ह्या कार्यालयातून माझी निवडणूक लढवली आहे. आणि आता सुद्धा कॉर्पोरेशनची 2025ची आणि 26ची निवडणूक आहे साहेब, ही सुद्धा मी ह्या कार्यालयातून निवडणूक केली आहे. आणि या कार्यालयातून मी लोकांचं सगळी मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे, लोकांच्या या गरजा पूर्ण केलेल्या आहेत. लोकांना या इथे टॅक्स, नळ, लाईट सगळं आम्ही कार्य करतो आणि जनतेच्या हितापोटी आम्ही राजकारण करतो, समाजकारण करतो. आणि ह्या समाज कंटकाने आमचं कार्यालय तोडून टाकण्याचा निर्धार केलेला आहे आणि हडप करून घेण्याचा प्रकार केलेला आहे. याच्यामुळे यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, ही आमची आपणास नम्र विनंती आहे. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.